आजपासून हेल्मेटची सक्ती. विना हेल्मेट आढळल्यास वाहन चालकांचे लायसन बंद करण्याचा प्रस्ताव आर टी ओकडे पाठविला जाईल, पोलीस निरीक्षक किनगे यांचे आवाहन. अकोल्यात पुन्हा हेल्मेट सक्ती लागू करण्यात आली आहे. अकोला शहर वाहतूक पोलिसांनी थेट आता अकोल्यातील सर्व शासकीय कार्यालयासह सामान्य नागरिक यांना आवाहन केले असून कार्यालयात येताना कर्मचाऱ्यांना हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले आहे. त्यामुळे ऑफिसमध्ये जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना आज दिनांक सोळा जानेवारीपासून हेल्मेट सक्ती करण्यात आली असून सर्व नागरिक, मोटारसायकल चालकांनाही हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती आज दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता अकोला शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक किनगे यांनी दिली आहे.
शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला यांना माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे संपूर्ण शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये दुचाकी वाहनस्वार हे हेल्मेटचा परिधान करतील, नंतरच दुचाकी वाहन चालवतील आणि त्यांनी दुचाकी वाहन चालविताना हेल्मेटचा वापर न केल्यास त्यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल व त्यांचं लायसन रद्द करण्यात निलंबनाकरिता आर टी ओ यांच्याकडे प्रस्ताव पाठविण्यात येईल.